वहिनी, अ वहिनी, वहिनी.
अ, काय हो दादा, काय म्हणता?
अ वहिनी, इकडे या बरं, इकडे या, काम आहे. आई बोलावर आली तुम्हाला.
हो दादा, आली.
ये <laughs> बुरा ना मानो वहिनी, होली है, होली है, आज होली है.
दादा, तुम्ही काय केलं दादा हे? अरे देवा दादा, मी आत्ताच आंघोळ केली होती, मी स्वयंपाक करून राहिली ना. काय दादा, माझी देवपूजा पण राहिली, सगळं राहिलं. म्हटलं पहिले स्वयंपाकच करून घेतो.
अरे वहिनी, आजचा दिवस आहे फक्त, एवढं काय आता, डबल आंघोळ करून किसा.
आता माय काय आहे रे हे? अ योगेश, माय बाई, सांग माय, केवढा कलर लावला त्या प्रियाले. बापा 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 बापा, ते स्वयंपाक राहिला, सगळं राहिलं. बाहेर होय पहिले, पहिले बाहेर होय. किती मोठं घर खराब केलं रे होय. आता घर पुसलं ना सकाळून तिनं. ओ my वो, ओ पोरा.
<laughs> आई, होली आहे, होली, होली आहे, होली, होली.
अ म्याड सुत्राच्या, किती रंगवलं रे मले होय पागल्या. <laughs> आई, तुम्ही तर भूत दिसून राहिल्या, खूपच कलर लावला तुम्हाला. बाबा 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 बाबा, काय आई, आई जा पटकन आ, दो तोंड धुया बाथरूमात जाऊन. अ माय प्रिया, तू बी धुनी आहे, तू पुरी रंगली.
चला वहिनी, आता करून ठेवा ठेवा स्वयंपाक. आलोच मी. हा, आलोच, होळी घेऊन आलोच मी. आम्ही दोस्ता मित्र आहेत बाहेर, माझ्या दोस्त माझी वाट पाहून राहिली. येतो आई. <laughs>
काय माय बाई, काय बॅड पोरगा माय हे म्याड वानाचं. ओ my Ganga अक्का, माय बी गंगा अक्का, काही माहित मी रंगल्या दोघी सासू ना तर. माय प्रिया, कोण लावला होता तुम्हाला कलर? कलर कोण लावला तुम्हाला? बापा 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 बापा, दोघी सासूरा होई केला वाटते बाय बाई. अहो मामी, आम्ही कशाला खेळू? ते योगेश दादा लावला कलर. हा ना, आईले पण लावला आणि मला पण लावला. अम्मा, योगेश लावला काय? <laughs> बरं झालं ना, मी मग आली नाही माय, मग अशी आता आली. मल्ली रंगोल असतं ना योगेश ना. गंगा अक्का, आता मला लावू द्या उलसा कलर. माय तर आता तुमच्या संग कलर लावायचं नाही हो माय बाई, तू नको लावू आता कलर गिलर मला. काय पहिलेच्या पोरांना कलर लावला मला. आता अंग धुवून येतो बापा मी, आता अंग धुवून येतो. हो माय गंगा अक्का, आता अंगी नका धू. चला शांताबाईले वळू घरातलं. शांताबाई आज तर लगे दिसलीच नाही, घराच्या बाहेर निघालीच नाही. हा, दाराला लगे गेटले कुलूप बिलूप लायला होतं मोठ्याच्या मोठं. मी गेलती, एकलीच गेलती मी. तर शांताराम भाऊ बी नाही, शांताबाई बी नाही, बबना बी नाही, त्याच्या दारातलं कुत्रं कोणीच नाही आहे. सरे घरात धसेल आहे ना आज कोणत्यात. हम्म त्याला माहीत होतं ना आज कोणी ना कोणी कलर लायला येईन म्हणून. चला पुऱ्या गेटातल्या बाया हरू जमा. म्हणजे काही आहे, म्हणजे आज रंगपंचमी आहे म्हटलं, आज तर कलर घ्यास लागते. माय बाई, अं, शांताबाई दिसली नाही का तुला आज? काहून शांताबाई चले होरी का माय, होई काय आता? अन काहून लपली? काय बरं बिरं लागत नाही का माय शांताबाईले? नाही व, काय ले काही चांगली शी तब्येत. ते कलर लाय धाकरच शांताबाई लपेल आहे. चला आपण जाऊ सगळ्या जणी मिळून. सगळं पहिले पद्माच्या घरी जाऊ, मग त्या ममताच्या घरी जाऊ आणि मग जाऊ शांताबाईच्या घरी. चाल हो प्रिया, चाल ना. अं, नाही मामी, तुम्ही या जाऊन, मी नाही येत. काऊन व? चाल ना, चाल ना, हात दिसते होई घ्यायचा, चाल.
नाही ना मामी, मी आली म्हणजे अजून मग ते पिंकी गिंकी आणि त्या आपला मनीषा ताई सर्व मला कलर लावतील. मग आताच मला त्यांना कलर लावला, मग जास्त कलरही नाही खेळत मी. मला ताप होती, ताप येते मला याची सहन नाही होत, मला कलर एलर्जी आहे मला याची. काय हो माय, अं, जाऊ दे माय, मग राहू दे मग ते म्हणाला. चला हो गंगा अक्का, तुम्ही चला. हो चाल माय, येतो हो प्रिया, येतो आम्ही. हा हो आई या, मी स्वयंपाक वगैरे करून ठेवतो मग.
ए ए सुनीता, चल निघ बाहेर, निघ बाहेर, निघ लवकर, चाल चाल निघ बाहेर. हा मोठी पुजारक्या मारते माझ्या समोर. मंदा म्हटलं मी मंदा, मला नाव ठेवते का ग? पूर्ण गावभर माझ्या चर्चा करते. तुला माहित नाही का मी कोण आहे तर? माहित नाही तुला मी कोण आहे? किती हाय फाय स्टँडर्ड आहे माझं.
आता माय बापा बापा, माय बाई, मंदा बाई नो, मंदा कशी बोलून राहिली मग? माय मंदान बहुतेक भांग खाल्ली बाई, म्हणून गुकडे कुकडे बोलून राहिली बापा. कशी आहे बाई मंदा? हा माय बाई, ते मंदा आहे ना माय बी लयच वाय वाया जायला ती भांग बी खाल्ली पाहिजे ना.
ए काय बोलताय ग तू? पाय काय बोलताय माझ्यासाठी? हा माझ्या बाप्पाच्या माझ्याबद्दल काय बोलताय ते? यांना माहित नाही वाटतं माझा हाय सेंटर काय अजून तर. दाखवू यांनी हिसका. ओय सुनीता, चल ये बाहेर, तुला कलर लावते, ये.
काय झालं हो मंदा? हा काहून सुनीता सुनीता आवाज देऊन राहिली मला?
का ग ए सोनू, सोनू, ए सोनू, सोनू, सोनू डार्लिंग, सोनू डार्लिंग, तुला कलर लावू? तुला कलर लावू का? तुझ्या गोऱ्या गोऱ्या गालाला कलर लावू का? <laughs> तुला माहित नाही म्हटलं मी मंदा आहे म्हटलं, मंदा. का ग सोनू, तू माझ्याबद्दल काय सांगत होते ग या बायकांना? या बायका बघ किती जमल्या मला बघायला, मला नावं ठेवत होत्या, म्हणतात मंदा अशी आहे, मंदा तशी आहे. सोनू, मी छान आहे ना? मी तुझी देराणी आहे ना, छोटीशी छोटीशी बहीण, छोटूशी.
आता माय मंदा, मंदा त्या भांग खाल्ली, ते भांग खाल्ली मंदा, तुला काही लाज लज्जा शरम मंदा?
ए सोनू डार्लिंग, मी कशाला भांग खाऊ ग? जय जय शिव शंकर, काटा लावीना पंकर, की प्याला तेरे नाम का पिया, गिर जाऊंगी मैं मर जाऊंगी, जो तूने मुझे थाम लिया ओ सौरभ दी, एक के दो, दो के चार, मुझको तो दिखता है. सुनो सुनो डार्लिंग, तू मला चार चार दिसताय आता, चार चार.
काय झालं सुनबाई, काय झालं? हा काऊन आती उभी आहेस तू? होळी खेळायला आली काय?
अरे बापरे, टकलू आला टकलू.
टकलू, ए टकलू, तुला टकलूला कोणी कलर नाही लावला. <laughs> फिकीर नको करू टकलू, ही तुझी सून आहे की नाही लहानी, ही कधी कामात येणार. आता टकलूचं टकलू चांगलं कलर करते मी मस्त मस्त पैकी टकलूला टकलू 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 मस्त कलर लावून देते.
बोल बापा रे मंदा, अ मंदा, तू काय बोलून राहिली मंदा? मामाजी आहेत ना ते, मामाजी आहेत ना, मामाजी काय बोलून राहिली तू?
काय बोलली मी असं? मी टकलूला टकलू टकलं रंगवते एवढंच म्हटलं ना. अच्छा, तू आदर्श भाऊ आहे, आदर्श भाऊचा पुरस्कार भेटलेला आहे तुला, माहित नाही का? आणि मंदाला भेटलेला आहे खराब खराब बाईचा पुरस्कार, खराब वरचट आगाऊ असं म्हणतात मला या सर्व बायका. सोनू, तू सांग ना यांना मी किती छान आहे ना, तुझी देराणी आहे ना, छोटीशी देराणी, सांग बरं यांना. <laughs> सोनू, मी तुला आता मस्त नालीतच फेकून देते का, तू चांगली भरवते मी आज रंगपंचमी आहे ना, चांगली भरवते.
सुनबाई, काय तमाशा लावला हा? हा काय तमाशा लावला? सुनीता, कुठे गेला श्याम? श्याम कुठे गेला? ते श्यामले फोन कर म्हणा, या मंदाले घरात घेऊन जाय म्हणा. हा काऊन गावाच्या समोर मग इज्जत काढून राहिली आहे मंदा? काही लाजगीच वाटते की नाही या मंदाले? लाजगीच वाटते की नाही?
अ, मामाजी मला काहीच माहित नाही बाप्पा, मलाच तर सु- सुनीता सुनीता आवाज देऊन राहील ती मोठ्या मोठ्यानं, म्हणून बाहेर येऊन पाहतो तर येऊस आता आला आहे बाप्पा. मला माहित नाही श्यामभाऊ कुठे गेले तो. माय बाई मंदा, चाल बरं घरात, चाल बरं, चाल घरात चाल.
घरात डांबून ठेवते का मला, कोंडून ठेवते का? माझी लाज वाटते का ग सोनू तुला?
ओ my बाई, ती आली बाई श्यामभाऊ. अ श्यामभाऊ, कुठे गेलते बापा तुम्ही? पान बापा ही मंदा काय तमाशा करून राहिली बापा, पुऱ्या गावात तमाशा केला ना बापा या मंदानं. कुठे गेलते बापा तुम्ही? का भांगी खाली का बापा हिनं? कुकडल्या कुकडं काहीच माहीच बोलून राहिली ये मंदा.
अरे काय आहे श्याम, माझी इज्जत पुरी गावापुढे मांडली या पोरा सुनीना माया. हा इले इले जरा घरात ने बापा, ने इले घरात ने, राहायची इज्जत राहू दे बापा आमची.
काय आहे म्हणताई? हा काय आहे? तुले म्हटलं ना मी घराच्या बाहेर जायचं नाही म्हणून. वहिनी का आम्ही कुठून काय खाऊन आली? हा घराची दांगडं केला हिनं, घराची दांगडं केला हिनं. चांगलं झाड मारतो तर इले चांगलं घरात घरात नेऊन चांगला मारतो तर इले इले चांगले झापडा हाणतो, कानाखाली मारतो हिच्या. घरात बी परा पलंग भरला, घर भरलं वहिनी हिनं. ते तनूच्या अंगावर माया अंगावर कलर फेकला, अंगाने म्हणून राहिली बहुतेक भांग खाऊन आली आहे, बहुतेक भांग खाऊन आली कुठून तरी.
श्याम डार्लिंग, का बरं बोलतो तुझ्या राणीला, मंदा राणीला असं बोलतो का? माझं होळी आहे ना श्याम डार्लिंग. हा तू तर माझा कृष्ण, मी तुझी राधा. माझा कृष्ण, तू मी तुझी राधा. चल आपण होळी खेळू. चल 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 चल, असं रागवू नको.
चल तू, चल तू घरी चाल, तू सांगतो मी काय आहे तो. चल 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 घरी चाल तू, तुला सांगतो मी, सांगतो मी काय आहे सांगतो तुला मी. कसं कृष्ण असते आणि कशी राधा असते. चाल तू घरी चाल फक्त.
ओ my, लोच खाली बाई, ओ लोच खाली ना भांग.
जय जय शिव शंकर, जय जय शिव शंकर.
अरे बस रे बापा, बस बापा, आता आता राहायची इज्जत राहू द्या बापा. लोक इकडेच पाहून राहिले. श्याम घेऊन जाय रे बापा, घेऊन जाय त्या मंदाले.
चाल तू घरी, चाल तू घरी, चाल तू.
बापा बापा मामाजी, काय होय बापा हे मंदाचं रूप? बापा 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 बापा.
काय करतो बापा, राहायची इज्जत ती गमाई या मंदानं. काय बापा, कुठे भांग सापडली आणि कुठे काढली काय माहित बापा. काहीच या श्यामच्या ताब्यात बायको नाहीये बरं, काहीच नाही. उलशिक नाही दबत त्याले, उलशिक नाही दबत बापा. काय बाई आहे बापा ही, काय बाई आहे.
ये किसन्या, थांब आता, तू चांगली रंगवतो मी. थांब बाबा, थांब. लय हिट गाला तू आहे की नाही, तुला चांगली रंगून काढतो मी आज. थांबो तू, थांबो तू, थांब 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 तू आता. हा लय तू हे करत आहे की नाही? थांब आता. तू का रंगवशील मग मला? मी सांगतो तुला, थांब.
अरे बा, लवकर रंगवाना सगळेजण एकमेकाले. माय ते ढोलक वाजू वाजू माय हात दुखून राहिले बरं, माय हात दुखून राहिले ढोलक वाजू वाजू.
पिंके पिंके, त्या काय केलं पिंके? हे किती रंगवलं मले, किती रंगवलं मले पिंके, बापा बापा बापा, पिंके किती रंगवलं मले तुया.
अबे सोन्या, आता दिवसानं रंगपंचमीचा आजच तर रंगवा लागते, मग कधी रंगवा लागते तर? नमस्कार तुम्हा सर्वांना, पिंकीचा नमस्कार बरं काय. आणि माझे ताई, दादा, मामा, मावशी, तुम्हा सगळ्यांले धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नवीन असाल तर पिंकीचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करून सांगा मग व्हिडिओ कसे वाटतात. तर आज जरा पिंकी घाईत होती म्हणून व्हिडिओ जरा शॉर्टकट मारला, नाही तर रोज आपला व्हिडिओ मोठा असते बरं काय. तर रोज विसरू नका पाहायला पिंकीची व्हिडिओ आणि कशी वाटतात तेही सांगत जा.